तर हे आहे माझ्या बाल्कनीमध्ये लावलेलं मी एक wine Cheems something like that असंच त्याला काहीतरी म्हणतात. आणि तर हे एवढं मधुर आवाजामध्ये सारखं वाजत असताना तर बघायला फार छान वाटतं आणि ऐकायलाही फार छान वाटतं. आणि सकाळी थोडाफार बाजार संपला होता म्हणून रिलायन्स स्मार्टमध्ये गेले होते, तर तिथे मला हे छान छान कप्स असे बघायला मिळाले आणि माझ्या घरातले कप पण खराब झाले होते, मग मी हे घेतले.
हे नाही. हेलो, कैसे हो? ठीक हो? क्या हुआ? वो नहीं आया. मैं रोबोट हूँ. Bye bye. T T T T T T T T.
कर लवकर.
रोबोट कर रहा है. T T T T T टूटा टूटा. X dash 6.
तनिष्काचे हेअर कट्स करायचे होते म्हणून आम्ही आज जरा बाहेर सलूनमध्ये पण गेलो होतो आणि रायाचं क्रिकेट खेळणं सुरू होतं. तर आधी त्याला बॉलिंग दिली होती आणि नंतर बॅटिंग. तर फार धडपड चालली होती खेळताना.
ते असं ते पाण्यात गेलं तर माशी मारलं खेळ.
अहो, त्या बिना लावता बरोबर टाकेल कसं काय घालत असेल बघ.
हळू. बघा.
अरे बाथरूमच्या याला बाथरूमला लागलाय, खाली टप्पा पडला आणि डायरेक्ट बॅग
टप्पा पडला. बाहेर लागला.
भिलतो असलं बरं आहे.
पकड, कॅच पकडाय असते दोन्ही हातानं, वास पकडाय असते.
असं मारतोस काय? टेनिस खेळायलास का? बिना टेनिस.
काय?
हो, तसं झालं.
हळू, तोंड पडून घेतील, तोंड पडून घेतील.
तोंडाच्या खालनं बॉल.
सेट.
हाताने हातानं.
हळू हळू, तोंडाला बस बसेल.
किती आलास का काय?
हळू हळू हळू.
तर असं रायाचं खेळणं चालू होतं. अधूनमधून तो क्रिकेट खेळत असतो, त्यामुळे त्याला आता बॅट व्यवस्थित पकडता येते आणि बॉल पण कॅच म्हणजे व्यवस्थित बॅटिंग करता यायला लागली आहे थोडीफार. तर माझी पण अशीच घरातली थोडीफार काहीतरी कामं चालू असती.
मी मोस्टली कसं राया स्कूलमध्ये आला की पटकन त्याचा होमवर्क वगैरे पटकन करून घेते आणि दुपारच्या वेळी मग मला काही स्वतःला काही करायचं असेल तर मग तो झोपला वगैरे तर मला स्वतःला वेळ देता येतो, नाहीतर मग मुलं असली की ते काही करू पण देत नाहीत. त्यामुळं जेव्हा त्यांचीमध्ये लुडबुड नसते त्यावेळी मी मोस्टली बऱ्यापैकी काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करते. घरातली कामं तर काही सकाळीपासून संध्याकाळपर्यंत चालूच असतात आणि राया तर एवढा त्रास देतो, काही करू देत नाही, काही नाही. त्यामुळं एखादी गोष्ट असं नव्याने काहीतरी करायला घ्यायचं म्हटलं की मग ती काहीतरी खराब वगैरे होते, त्या भीतीने मग मी पण ते पटकन करायला नाही जात, थोडंसं थांबून थांबून करते. असंच माझ्या व्लॉगमध्ये पण मी थोडं म्हणजे जरी काही माझे व्लॉग्स अपडाऊन्स होत असतील तर ते त्याला नकळत मला करायचे आहेत म्हणून मी थोडंसं इकडे तिकडे होतं आहे माझं करताना. तर म्हणजे कसं आहे, शेवटी सपोर्ट असला की सगळ्या गोष्टी करायला पण सोप्या जातात ना. एकटीच सगळीकडे बघायचं म्हणजे ते फार लोड होतं करताना. तर अशा पद्धतीने चालू असतात माझं घरातले सगळे कामं वगैरे. आणि आज संध्याकाळी 5 वाजता असंच आम्ही नर्सरीमध्ये गेलो होतो आणि मी तिथे गेल्यानंतर काही थांबत नाही, दिसलं की झाड उचललं. आणि हे जे आहे राईस वॉटर आहे, म्हणजे राईस आपला धुतला शिजायला ठेवताना मी धुतलेलं पाणी आहे त्याचं, ते ॲज अ फर्टिलायझर म्हणून मी झाडांना थोडं थोडं अधूनमधून कधी तर ओतत असते. तर ते इथे मी माझ्या इंडोर प्लांट्सला थोडं थोडं दिलं आहे. आणि अशा प्रकारे थोडीफार घरात झाडांची काळजी पण घ्यावी लागते, नाहीतर मग त्यांच्याकडे लक्ष नाही दिलं, 3-4 दिवस बघितलं नाही तर मग ते लगेच पाणी ड्राय झालं वगैरे लक्ष नाही दिलं तर मग ते सुकायला लागतात. त्यामुळं ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye.